चला तर मित्र हो, आज आपण बघूया इयत्ता पहिलीच्या नवीन विद्यार्थ्यांना udise plus मध्ये कसे ऍड करायचे आणि इतर सर्व इयत्तांच्या विद्यार्थ्यांचे जनरल प्रोफाईल, educational प्रोफाईल आणि फॅसिलिटेशन प्रोफाईल कशा पूर्ण करायच्या, या सर्व प्रोफाईलची माहिती सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम आपण गुगल क्रोम ओपन करूया. या ठिकाणी आपण udise plus student module यावर क्लिक करूया. udise plus maharashtra या ठिकाणी आपण लॉग इन करूया. युजर I D आणि पासवर्ड या ठिकाणी इन्सर्ट केल्यानंतर आपल्याला दिलेला कॅप्चा या ठिकाणी इन्सर्ट करायचा आहे आणि लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. यानंतर दोन हजार पंचवीस सव्वीस या करंट अकॅडमिक इयरला आपण क्लिक करूया. आपण लगेचच आपल्या शाळेच्या डॅशबोर्डवर येत आहोत. या ठिकाणी तुम्हाला इयत्ता पहिली ते चौथी म्हणजे माझ्या शाळेमध्ये उपलब्ध असलेल्या सर्व इयत्ता या ठिकाणी दिसत आहेत. माझ्या इयत्ता पहिलीच्या अकरा विद्यार्थ्यांना प्रमोट केलेला आहे, नवीन ऍड केलेला आहे. आता आपण या नंतरच्या एका विद्यार्थ्याला कसे ऍड करायचे ते बघूया. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल, या ड्रॉप डाऊन ॲरोवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला वर्ग, त्याचं section, boys, girls, transgender, total student आणि इनकम्प्लीट स्टुडंट ही सगळी संख्या या ठिकाणी दिसत आहे. आणि ऍक्शन या सदरामध्ये ऍड स्टुडंट किंवा व्ह्यू आणि मॅनेज अशा पद्धतीचे दोन टॅब या ठिकाणी दिसत आहेत. आपण ऍड स्टुडंट या बटनावर क्लिक करूया. अशा पद्धतीचा डॅशबोर्ड तुम्हाला ओपन होईल. जर सदर विद्यार्थ्याचा आधार नंबर तुमच्याकडे असेल तर या ठिकाणावरून हा विद्यार्थी इतर कोणत्या शाळेत दाखल आहे का हे कळेल. त्यासाठी आपण चेक आधार नंबर अवेलेबिलिटी या ठिकाणी क्लिक करूया. आता या ठिकाणी तुम्ही जेव्हा आधार नंबर टाकाल आणि गो म्हणाल तेव्हा हे इथे ग्रीन येईल आणि तुम्हाला एक सिग्नल मिळेल की सदर विद्यार्थी इतर कोणत्याही ठिकाणी दाखल झालेला नाही. चला तर आपण त्याची जनरल प्रोफाईल या ठिकाणावरून पूर्ण करूया. एक लक्षात ठेवा, या ठिकाणी जे नाव आपण इन्सर्ट करणार आहोत किंवा दाखल करणार आहोत त्या नावामध्ये कधीच कोणताच बदल करता येत नाही. म्हणून नाव टाकत असताना आपण कृपया अत्यंत जिकिरीने आणि अत्यंत जबाबदारीने टाकावं. मी या ठिकाणी विद्यार्थ्याचं नाव टाईप करत आहे. लक्षात ठेवा, आता तुम्ही हे पूर्ण नाव टाईप केलं, या विद्यार्थ्याच्या नावाच्या मध्ये स्पेस तुम्हाला देता येतो, परंतु जर आपण आता शेवटच्या अक्षराच्या नंतर जर स्पेस दिला तर या ठिकाणी अशा पद्धतीचा मेसेज येतो. तो येऊ नये म्हणून शेवटच्या अक्षराच्या पूर्वी कोणत्याच प्रकारचा स्पेस देऊ नका. या ठिकाणी मी या विद्यार्थ्याचं नाव टाईप केलेलं आहे. मी याच्या वडिलाचं नाव याच ठिकाणावरून कॉपी करतोय आणि फादर्स नेम मध्ये या ठिकाणी पेस्ट करतोय. जेंडर निवडा. हा विद्यार्थी मुलगा आहे म्हणून मी मेल हे जेंडर निवडतो आहे. त्याची जन्मतारीख, माझ्याकडे या विद्यार्थ्याचं डेट ऑफ बर्थ सर्टिफिकेट आहे म्हणून मी त्या डेट ऑफ बर्थ सर्टिफिकेट वरून या विद्यार्थ्याची जन्मतारीख या ठिकाणी मी इन्सर्ट केलेली आहे. त्यानंतर आपण या विद्यार्थ्याचं स्टुडंट स्टेट कोड जो ऑप्शनल आहे तो या ठिकाणी टाकण्याची गरज नाही. आपण मदर्स नेम टाकूया. या ठिकाणी ज्या आईचं नाव मी इन्सर्ट केलेलं आहे, वडिलांचं नाव अगोदरच आपण पेस्ट केलेलं होतं. गार्डियन्स नेम या ठिकाणी टाकण्याची आवश्यकता नाही. आधार नंबर, सदर विद्यार्थ्याचा आधार नंबर माझ्याकडे नाही म्हणून मी या ठिकाणी नऊ हा अंक बारा वेळा टाकणार आहे. परंतु त्यावरून name of the student as per Aadhaar हा चार पॉईंट एक पॉईंट आठ हा मुद्दा मात्र आपल्याला तसाच ठेवावा लागेल, तो आपोआपच लॉक होईल. हे आपण या ठिकाणी चेक करूया. मी या ठिकाणी बारा वेळा नऊ हा अंक टाकलेला आहे. आता या ठिकाणी नावाचं ऑप्शन जे आहे ते लॉक झालेलं आहे. आता तुम्हाला याची ऍडमिशन डेट या ठिकाणी टाकायची आहे आणि याची ऍडमिशन डेट मी या ठिकाणी इन्सर्ट करतोय. त्यानंतर याच्या पालकाचा मोबाईल नंबर या ठिकाणी मी टाकत आहे. आता आपल्याला अल्टरनेट नंबर असेल तर तो टाकायचा. सदर विद्यार्थी सी डब्ल्यू एस एन म्हणजे चाइल्ड विथ स्पेशल नीड्स अशा सदराखालचा असेल तर आपण या ठिकाणी त्याला येस म्हणायचं आहे आणि जर तो दिव्यांग नसेल तर त्याला नो म्हणायचं आहे. आणि ही जी दिलेली माहिती आहे ही एक वेळा पुन्हा चेक करून, कारण या ठिकाणी कोणत्याच प्रकारे नावात बदल भविष्यामध्ये होत नाही, म्हणून विद्यार्थ्याच्या नावामध्ये, जन्मतारखेत, त्याच्या लिंग आणि त्याच्या आईचं नाव या आणि त्याचा वर्ग या सर्व बाबी आपण अगोदरच चेक करायच्या आहेत. आता मी जेव्हा सेव्ह या बटनावर क्लिक करेल तेव्हा मला एक मेसेज येईल आणि आपण त्या पॉपअप मेसेजला I agree म्हणून क्लिक करूया. आता या ठिकाणी जो पॉपअप मेसेज आलेला आहे तो confirm the following details are correct म्हणून मी याचा पहिला वर्ग आहे म्हणून या ठिकाणी क्लिक करेल. याचं जे नाव आहे या विद्यार्थ्याचं ते नाव त्याच्या जन्म प्रमाणपत्रावर जसेच तसंच या ठिकाणी मी टाईप केलेलं आहे म्हणून ते मी त्याला क्लिक करेल. फादर्स नेम हे वर वरती जसं होतं तसंच मी या ठिकाणी कॉपी पेस्ट केलं होतं आणि त्याच्या आईचं नाव, त्याच्यानंतर त्याची जन्मतारीख या सर्व बाबी या पाचही मुद्द्यांवर टिक केल्यानंतर आपण कन्फर्म या ठिकाणी क्लिक करूया. आता मात्र तुमच्या पुढे सदर विद्यार्थी नोटिफिकेशन मध्ये the student has been initial or saved successfully अशा पद्धतीचं एक मेसेज येईल. हा मेसेज आपल्यासाठी महत्त्वपूर्ण असेल. आता आपण नवीन विद्यार्थी ऍड करू शकता किंवा फिल जनरल प्रोफाईल हे सुद्धा या ठिकाणी करता येईल. आता यापैकी आपल्याला काहीही करायचं नाही, म्हणून आपण याला गो टू न्यू एंट्रीवर आपण क्लिक करूया. आता तुमच्या माहितीस्तव या ठिकाणी सर्व विद्यार्थी जे मी जे विद्यार्थी ऍड केलेले होते ते सर्व या ठिकाणी दिसत आहेत. आपण आता यांची जी पी, ई पी आणि एफ पी या प्रोफाईल पूर्ण करूया. त्यासाठी आपल्याला जी पी वर क्लिक करायचं आहे. ही जनरल प्रोफाईल मी या ठिकाणी त्याची ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला त्याच्या जनरल प्रोफाईलवर त्याचा पूर्ण ऍड्रेस, या ठिकाणी त्याचं नाव जे की कधीही बदलणार नाही, इथे मेल जेंडर या ठिकाणी बदलेल, जन्मतारीख आपल्याला या ठिकाणी दुरुस्त करता येईल, आईचं नाव वडिलाचं नाव आपण ऑलरेडी टाकलेलं आहे, गार्डियन्स नेम टाकायची गरज नाही, या सर्व बाबी आपण टाकलेल्या आहेत. आणि आपल्याला जर यात काही बदल करायचा असेल तर या या ठिकाणच्या टिक मार्कवर आपण क्लिक करून यात आधार नंबर बदल करू शकतो आणि त्याच्या नावात या ठिकाणी आधारवर जसे नाव असेल ते नाव या ठिकाणी इन्सर्ट करू शकतो. ऍड्रेस, आता या ठिकाणी जो ऍड्रेस आहे तो आपण या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर पिनकोड, त्याच्यानंतर जो मोबाईल नंबर दिलेला होता तो जर आपल्याला बदलायचा असेल तर आपण या ठिकाणाहून बदलू शकता. ईमेल I D तुम्हाला टाकण्याची गरज असेल तर नक्की टाका. मदर टंग या ठिकाणावरून तुम्ही त्याची मदर टंग आपल्याला सिलेक्ट करता येईल. त्याच्यानंतर सोशल कॅटेगरी जी असेल ती या ठिकाणावरून त्याची आपल्याला घेता येईल. त्याच्यानंतर मायनॉरिटी ग्रुप म्हणजे हा जर मायनॉरिटीमध्ये अल्पसंख्याकामध्ये मोडत असेल तर या ठिकाणी तुम्ही त्याचा मुद्द्यांचा उपयोग करायचा आहे. त्यानंतर बीपीएल मध्ये जर असेल तर येस किंवा नो जे काही असेल लागू असेल ते या ठिकाणी उपयोगात आणायचं आहे. त्यानंतर वेदर अंत्योदय अन्न योजना बेनिफिशियरी, जर याचा परिवार अंत्योदय योजनेमध्ये असेल तर या ठिकाणी येस किंवा नो करा. जर तो बीपीएल मध्ये असेल तर आपोआपच इथे येस म्हणाल तेव्हा हे ओपन होईल. इथे जर आपण नो म्हटलं तर चार पॉईंट एक पॉईंट पंधरा हे ऑप्शन लॉक होऊन जातं. Whether belongs to E W S किंवा डिसएडव्हान्टेज ग्रुप असेल तर या ठिकाणी येस किंवा नो करा. Whether C W S N आपण ऑलरेडी नो केलेला आहे. त्यानंतर डिसॅबिलिटी सर्टिफिकेट जर आपण या ठिकाणी C W S N yes केलं तर हे दोनही ऑप्शन्स ओपन होतात. या ठिकाणी आपला कॅन्डिडेट जो आहे तो सी डब्ल्यू एस एन नाही आहे म्हणून त्याला नो आपण करत आहोत. Whether the student in Indian national तर या ठिकाणी आपण त्याला येस करूया. आणि या ठिकाणी out of school child current of previous year तर तो नाही आहे. या ठिकाणी आपण हे ऑप्शन निवडूया. आणि नंतर ब्लड ग्रुप, जर तुम्हाला त्याचा ब्लड ग्रुप माहित नसेल तर अंडर इन्व्हेस्टिगेशन हा ऑप्शन निवडा आणि सेव्ह म्हणा.
सेव्हच्या नंतर नेक्स्ट येईल, पुढील फॅसिलेशन प्रोफाईल आणि educational प्रोफाईल ओपन होतील आणि सगळ्यात शेवटी फायनल त्याला करून आपण या विद्यार्थ्याची जी पी, ई पी आणि एफ पी या तीनही प्रोफाईल पूर्ण करू शकतो. अशा पद्धतीनं आपण विद्यार्थ्यांना नवीन नवीन विद्यार्थ्यांना ऍड करणे आणि जुन्या विद्यार्थ्यांचे किंवा नवीन विद्यार्थ्यांचे या सर्वच विद्यार्थ्यांचे जी पी, ई पी आणि एफ पी या प्रोफाईल्स पूर्ण करणे अशा पद्धतीने पूर्ण करू शकतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक आणि शेअर करणे विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.